Good morning. Leo चं चाललंय Morning Walk रानात. ओढ येतोय Leo. हळूच चल ना. वखार. चल चल चल, सरळ चल. पाडशील मला, नीट चल. चलो. कसला वास घेतोय काय नु, कसला वास येतोय त्याला. चलो रे चलो. अपराजिता. इथे वरती पण आहे दोन. ही आमची गुलाबाची फुलं. कोण कोण दिसतोय? उड्या मारितोय. हळूच आहे, हळूच हळूच हळूच.
कुत्रा गेला वावराकडे. ते लोट होता.
गेला गेला गेला, पळाला पळाला, गेला रे. हम्म, हम्म. वाव, इकडच्या कुंड्यांमध्ये पण आलंय. इथे पूर्ण उमलले. वाव, ये इकडे चल, मच्छर चावते तिकडे.
जास्वंदी आणि लाइटिंग. Good evening. Leo गेलाय रानात,
दिसतो का चाललेला?
दिसतोय, झूम केलंय मी तर वखारीजवळ.
एवढं हे केलं तरी थोडं पाणी पाजलं तरी.
चल चल चल, घाण
शेण.
<laughs> गोल गोल बिंगवतोय. काय दिसलं? काय काय? हा ना, बुबू होता ना. नाईट ड्युटी चालू झाली Leo ची.
Leo ए Leo,
त्याला आवाज येतो, बुबूचा आवाज येतोय. हा स्टार
लागलं काय चांगलं निघायला तार.
कॅमेरा खराब आहे माझा, बॅक कॅमेरा. काय म्हणतोय ते बुबू तुला? बोलतोय तुला?
कोणता बुबे आहे बुबे?
त्याला बोलतोय खेळायला. जा खेळायला, पळ. हळूच बाळा, हळूच हळूच लागल. हळू धिंगाणा बघा Leo चा. हळूच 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 हळूच, गप गप हळूच, लागन पायाला. नाईट ड्युटी कडक. लाईट चांगली दिसत नाही कारण माझा बॅक कॅमेराला खूप स्क्रॅ स्क्रॅच पडलेले आहेत. Leo कडून पडला. हळूच हळूच हळूच. Leo ने खूप वेळा पाडलाय मोबाईल माझा. कसलं उड्या मारतोय, पळतोय डेंजर. हळूच हळूच हळूच. Leo ची कडक नाईट ड्युटी चालली आहे का.
<laughs> तोंड कसं करतोय? ताण लागली भुंकून भुंकून. Bye, good night.